नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस जुलै, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत आषाढ kamika एकादशी. kamika एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची एकादशी असून ती आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षात साजरी केली जाते. ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असून या दिवशी व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो.
kamika एकादशी ही आषाढ महिन्यात येणारी दुसरी एकादशी आहे.
जी देवशयनी एकादशी नंतर येत असते. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या या दोन्ही एकादशींना विशेष महत्त्व दिले जाते. जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलेलं असेल तर आपल्याला या आषाढ महिन्यातील kamika एकादशीचं व्रत देखील करायचं आहे. जर आषाढ महिन्यातील या दोन्ही एकादशीचं व्रत आपण केलं तरच आपल्याला देवशयनी एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. kamika एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो आणि तो वैकुंठात जातो असं मानलं जातं. जर kamika एकादशीचं व्रत आपण भक्तिभावाने केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, शांती मिळत असते. हे व्रत भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून या दिवशी विष्णूंची आराधना केल्याने कुटुंबावर त्यांची विशेष कृपा राहते. आपल्या घरात असणारं दारिद्र्य, नकारात्मकता हे देखील नष्ट होते. धार्मिक दृष्टीने kamika एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार kamika एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली ठेवा ही एक वस्तू. करोडोंचे कर्ज फिटेल. फक्त चोवीस तासातच घरात चहूबाजूने पैसा येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या kamika एकादशीला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. लक्ष्मीच्या कृपेने त्या घरातील दारिद्र्य हे कायमचे नष्ट होईल.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. ते केवळ फक्त एक झाड नाही तर श्रद्धेचे आणि पूजेचे एक केंद्र आहे. पिंपळाच्या झाडांमध्ये अनेक देवदेवता वास करतात असे मानले जाते आणि म्हणून त्यांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होत असते. या पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान विष्णूंचे रूप मानले जाते आणि एकादशी तिथी ही देखील विष्णूंना समर्पित असते आणि त्यामुळे एकादशीला या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते आणि जर आपण एकादशीला त्या झाडाची पूजा केली तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दरिद्रता, पैशांच्या अडचणी या दूर होऊन ऐश्वर प्राप्त होत असते. म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम हे अडलेलं असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल, तर अशा कुठल्याही कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी kamika एकादशीला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडंसं गाईचं कच्चं दूध, सोमवार आहे त्यामुळे गाईचं कच्चं दूध आवर्जून टाका आणि गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो स्वच्छ करून त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. शक्यतो नवीन असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर जुना असेल परंतु चांगला असेल असा घ्या. त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला दोन हळकुंड जे असतात तर ती ठेवायची आहेत, अख्खी हळद ती ठेवायची आहेत आणि यानंतर त्यासोबतच तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि एक कवडी ठेवायची आहेत. या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध, थोडीशी साखर आणि थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे.
एक तुपाचा दिवा तुम्हाला घेता आला तर आवर्जून तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घेऊ शकता, नसेल तर दोन अगरबत्ती तुम्ही घेतल्या तरी चालेल. हळद कुंकू घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे हा दिवा लावायचा आहे किंवा दोन अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर या झाडाला आपल्याला जे जल आपण घेऊन गेलो आहे तर ते जल अर्पण करायचं आहे. यानंतर त्या वृक्षाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. जी पोटली आपण घेऊन गेलो आहे तर त्या पोटलीला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिंपळ वृक्षाखाली तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीचा नामस्मरण करायचं आहे. मनोमन तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही पोटली तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी ठेवून द्यायची आहेत. यानंतर या वृक्षाला आपल्याला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरात पैसा टिकावा यासाठी, घरातील दरिद्री ही निघून जाण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या kamika एकादशीला करायचा आहे. बघा, आषाढ हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. जितका श्रावण महिना पवित्र असतो तितकाच आषाढ महिना देखील पवित्र असतो. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी येत असते आणि या एकादशीनंतर लगेच ही kamika एकादशी येते. या दोन्ही एकादशी आषाढ महिन्यामध्येच येतात आणि म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ महिन्यातील दोन्ही एकादशींचं व्रत जर आपण केलं तरच आपल्याला देवशयनी एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे दान होईल ते दान आवर्जून करा. पाणी दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा इतर कुठलंही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही दान करा. फक्त दान करताना तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते दान करायचे नाही, बाकी इतर कोणत्याही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्या kamika एकादशीला करायचे आहेत. आवर्जून करा. या उपायांचा तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.